नव्वदीच्या काळात एका अभिनेत्याने आणि त्याच्या गाण्यांनी फक्त भारतालाच नाही तर रशिया आणि ईस्ट एशियन देशांना सुद्धा वेड लावलं होतं. रशियन पोरी तर पार त्यांच्यासाठी खुळावल्या होत्या. ते होते Disco Dancer Mithun Chakraborty, म्हणजे आपले मिथुनदा. एकोणीसशे ब्याऐंशी साली आलेल्या त्यांच्या Disco Dancer या चित्रपटाने अख्खा Bollywood हादरवून टाकला होता आणि यासोबतच तो बॉक्स ऑफिसवर शंभर कोटी कमावणारा पहिला पिक्चर ठरला होता. रशिया, युरोप, चीन, आफ्रिका इथले देश I am a disco dancer, Jimmy Jimmy आजा, याद आ रहा है तेरा प्यार या गाण्यांवर थिरकत होते. आताही तुम्ही युट्यूबवर ही गाणी बघाल तर तुम्हाला अर्ध्या कमेंट्स रशियन भाषेतच दिसतील. एकट्या रशियामध्ये Disco Dancer चित्रपटाने चौऱ्याण्णव कोटी रुपये कमावले होते. आजही Disco Dancer हा रशियामध्ये सर्वाधिक कमाई करणारा दुसरा चित्रपट आहे. एका रात्रीत मिथुनदा हिरो झाले होते. आज पण त्यांच्या डान्स स्टेप्स, त्यांच्या गाण्यांवर सणासुदीला आपली जुनी लोक नाचताना दिसतात. Disco Dancer हा नव्वदीत फॉरेन मध्ये हिट झालेला सर्वात मोठा भारतीय चित्रपट होता. नंतर त्याचे खूप सारे रिमेक सुद्धा आले, जे त्या काळातल्या कोणत्याही मोठ्या स्टारला जमलं नव्हतं ते Mithun Chakraborty यांनी करून दाखवलं होतं. आता इतका मोठा ग्लोबल हिट दिल्यानंतर मिथुनदाकडे खूप सारे पिक्चर आले होते, पण त्यांची गाडी अशी काही अडकली की पुन्हा ट्रॅकवर आलीच नाही. तुम्ही अनेकदा रील्समध्ये मिथुनदा यांचं हे अशा प्रकारचं कॉमेडी ऍक्शन पाहिलंच असेल. या अशा प्रकारचे चित्रपट करत राहिल्यामुळे त्यांच्या सुपर Stardom ला अचानक ब्रेक लागला आणि मिथुनदा यांच्या नावावर तब्बल एकशे ऐंशी Flop Movies रजिस्टर झाले. सर्वात जास्त Flop Movies असलेला अभिनेता असा टॅग सुद्धा त्यांच्या नावावर आहे. ते सोडा, सलग तेहतीस Movies फ्लॉपचा रेकॉर्ड सुद्धा आपल्या मिथुनदा यांनी केलाय. असं असलं तरी आपला दिग्गज हा स्टेटस त्यांनी कायम ठेवलाय. त्यांना तीनदा राष्ट्रीय पुरस्कार मिळालाय. याशिवाय दादासाहेब फाळके पुरस्कार आणि पद्मभूषण सुद्धा मिळाले. आजही अनेक डान्सर त्यांना आपला गुरु मानतात. चारशे कोटींच्या प्रॉपर्टीचे ते मालक आहेत. मिथुनदा आता आगामी जेलर टू या सिनेमात रजनीकांत यांच्यासोबत झळकणार आहेत. सिनेविश्वातली अशीच माहिती जाणून घेण्यासाठी कलाकृती मीडियाला नक्की सबस्क्राईब करा.
रसिक हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.